तर नमस्कार मित्रांनो, आपण आज roshan patole यांच्या घरी आलो आणि त्यांचा चॅनल आहे real roshan patole vlog. तर त्यांना आज आदर्श पत्रकार पुरस्कार भेटला, त्याच्या निमित्त शुभेच्छा द्यायला आलो. आणि आपल्या सिन्नर तालुक्यातली व्यक्ती, आपल्याला अभिमान पाहिजे अशा व्यक्तीला पुरस्कार भेटतो. आणि काहींच्या ते लक्षात नाही का माहिती का, ते इष्टावर आहे ना चेष्टा करायची सवय लागली यांना, त्याच्यामुळं ते चॅनल बघती नाही. एक वेळेस जाऊन बघा की कसे त्यांच्या मुलाखती राहत्या, संघर्ष गाथा राहतो त्यांच्यामध्ये, कशा कोणता व्यक्ती कोणत्या संघर्षानं घडला, कोणत्या व्यक्तीनं किती जीवनामध्ये त्याच्यात दुःख काढलं, ते सर्व त्याच्यामध्ये दाखवले जाते. त्या स्वतः तो व्यक्ती लाईव्ह समोर असतो. पण आपणही काय करतो माहिती का, आपल्याला येडं वाकडं पाहायचा सराव झाला, त्याच्यामुळं ते कसं झालं, युट्यूब वाल्यांना लोक येडं समजायला लागले.
<laughs>
मी सुद्धा चॅनल चालू असताना बंद केला.
बरोबर आहे.
तर तुमचं अभिनंदन, तुम्हाला पत्रकार आदर्श पत्रकार पुरस्कार भेटल्याबद्दल. आणि तो बराचसा मोठा आहे, काय नाव आहे त्याचं मला घेता येत नाही म्हणून ते सांगायला लावायचं.
<laughs> तसं काही नाही आहे. राज्यस्तरीय आदर्श पत्रकार पुरस्कार दर्पण रत्न पुरस्कार 2024 जो आपल्याला व्यंकटेश बहुउद्देशीय संस्था यांच्या मार्फत काल आपल्याला डिक्लेअर झालाय.
हो, अरे वा,
त्या निमित्ताने सदाभाऊ आलो किंवा मग सहज आम्ही आलोय, बसलोय, चर्चा करतोय.
आलो. हा आलो मी. नाही नाही नाही, सहज नाही, त्याच्यासाठीच आलो. आणि माझ्या इंस्टाग्राम वरती पण मी ते एक मोठी
8 मिनिटाची व्हिडिओ बनवली आहे.
पोस्ट टाकली. आणि विषय काय होतो माहिती का, या आपल्या माणसाचा आपल्याला अभिमान पाहिजे. आणि तुम्हाला पुरस्कार भेटल्याबद्दल आम्हाला तर आनंद आहे. आणि
आणि तुम्ही जे गोष्ट जी बोलले ना की समोर बोलणं वेगळं आणि शॉर्ट व्हिडिओ मिनी vlog बनवून त्याच्या मागे आवाज देणं वेगळं, कंटिन्यू एक तास बोलणं वेगळं आणि समोर मागून आवाज देणं वेगळं, हे जमीन आसमानाचा फरक आहे.
नाही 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 नाही, पडद्याच्या माग कलाकार असतो तो वेगळा, पण ऑन the spot पडद्याच्या पुढे ज्याला कला करायची पब्लिक समोर तो वेगळा. तो त्याची स्टडी वेगळी आहे, तो आहे ना त्याला जिगर पाहिजे. कारण पब्लिकला समोर बोलणं किंवा लाखो लोकांसमोर लाईव्ह घेणं किंवा लाखो लोकांसमोर एखादा रील बनवणं, बोलणं, हे त्याला आहे ना नॅचरल म्हणजे अभ्यास पाहिजे.
बरोबर आहे. किंवा बोलणं.
त्यावेळेस काय होतं, लोक पाहिले का काहीची फाटत, एवढे लोक, मग लाजत होतो. मग लाजला तो कधी गाजत नाही.
बरोबर.
आणि आम्ही तर असं केलंच नाही. आणि यांच्या real roshan patole vlog यांच्या चॅनलवरती अजून सबस्क्राईब कमी आहे. आणि ते चांगलंच सांगा, त्या ज्यांनी ऐकलं त्यांना माहिती आहे. ज्यांनी नवीन असतील ते कोणी ते सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ चेक करा, तेव्हा सबस्क्राईब करा का या माणसाचं काय चुकत आहे हिंदू धर्माविषयी बोलणं, का हा माणूस कुठं चुकतोय, कुठं याचं असलेलं आहे, धर्मासाठीच काय बोलतो, संघर्ष गाथा कोणाच्या बी त्याच्या जीवनातून कशा घडल्या ती इंटरव्ह्यू हा माणूस घेतो आणि कसं तुमचं जीवन घडलं हे सांगतो. आणि जर पटलं ना का आपल्या हिंदू धर्माला हा माणूस चांगला आहे बुवा, चांगलं काम करू शकतो, तरच सबस्क्राईब करा.
पुढे नेण्याचा प्रयत्न करा.
हा, आवडलं तरच कोणी बी सबस्क्राईब करते, हे तर बरोबर आहे ना.
बरोबर आहे.
मग तुम्हाला आवडल्यावर तुम्ही सबस्क्राईब करायला काय जात नाही तुमचं, फक्त सबस्क्राईब बटन दाबायचंय आणि नंतर तुमच्या मोबाईलचा डाटा नाही आमच्याकडे येत, काही नाही येत, तुम्ही घाबरत आहे कशाला?
बरं, आपल्या चॅनलवरती सगळ्या गोष्टी ना काळाला धरून आहेत.
हा,
तरुणींना तरुणांना कोणत्या गोष्टीची गरज आहे, शिक्षणाची गरज आहे, शिक्षणावरती व्हिडिओ पाहायला भेटते.
बरोबर बरोबर.
बरोबर आहे. एखाद्याला खूपच असा सुसाईड पर्यंत आलाय, आत्महत्या करेपर्यंत आलाय, त्याला जर मोटिवेट व्हायचं त्यांना जावा एखाद्या चांगल्या महंताचा व्हिडिओ बघावा किंवा मग सदाभाऊंची भरपूर मोटिवेशन आपल्या तर आधी भरपूर व्हिडिओ आपण त्याच्यावरती टाकलेले.
हो हो बरोबर.
शॉर्ट रील बघायला तुम्ही गेले तरी भरपूर भरपूर भेटते. म्हणजे सगळा एक खजिना असतो ना सोनाराकडे, जे सोनं असतं ना तशाच प्रकारचं सोनं आपण निवडून निवडून आपल्या चॅनलवरती टाकलेले. तुम्ही एकदा फक्त बघा, व्हिजिट द्या, आहे तो welcome, नाही तो गर्दीचा.
नाही नाही, हे काय राहतं, जसं होलसेल एखादं दुकान असतं, होलसेल. होलसेल कशाला म्हणताय का, तिथं कुठेही कमी नाही, प्रत्येक गोष्ट त्या होलसेल मध्ये भेटणार.
बरोबर आहे.
तसं हे चॅनलच आहे, तुम्हाला पार आत्महत्येपासून तर जीवनात तर याच्यापासून तर पार तुम्ही महाभारत रामायण तर आपलं जीवन कसं आहे तर फार उदाहरणांपासून भेटणार.
सगळ्या गोष्टी बरोबर आहे.
हा, पण मग यांना काय आहे, होलसेलला जाती नाही. एकाची तंबाखू पुडी संपेल तर चुनापुडी आहे, काही का सिगरेट आहे तर माशीच नाही म्हणतो, कुठं पेटी तो असं.
बरोबर आहे.
हा, आणि त्याला काय माहिती आहे माहिती का, समर्थ तुकाराम महाराज सुद्धा म्हणतात, घातीला दुकानं देती आली अशी दान. म्हणजे घातीला आम्ही दुकान घातला, देती आली अशी दान. मग तुकाराम महाराजांना लोकांनी विचारलं, तुम्ही दुकान घातला पण जर लय आले मग मग त्यांना सांगितलं तुकाराम महाराजांना, त्या माणसाला सांगितलं म्हणून आई घातीला दुकानं देती आली अशी दान, पण ऐक आता आमच्या किती भंडार भरले, संत उदार उदार भरले अनंत भंडार.
बरोबर. बरोबर आहे.
अनंत भंडार म्हणजे अनंत भरले, अनंत तर लोकही नाही. आणि त्यांनी परत शेवटला सांगितलं महाराजांनी की तुका म्हणे पोते देवे भरले नोहे रीते, आमचं पोतं येवसक रीत भरेल नाही, ठासू नाही दाण्याचं.
असू बरोबर.
हा, आमचं रिकामं नाही, मग कोणला बी दान तसंच या चॅनलचं आहे, कुठंच कमी नाही पडणार. पण मग तुमच्या मनावरती राहिलं.
ती व्हिजिट करणं गरजेचं आहे.
हा, आणि ते झालं पाहिजे आणि हे आपण ऐकलं पाहिजे आणि भाऊला सपोर्ट दिला पाहिजे आणि आपल्या धर्माचे कार्य अजून आम्ही चांगलं चालू ठेवू. अपेक्षा आहे तुम्हाकडून का आम्हाला तुम्ही सबस्क्राईब करशाल, पुढं नेशाल. हे लोक आहे ना सांगातलं काय ना वाटतं आमच्याशिवाय काय होत नाही.
नाही नाही, त्यांना ते कसं आहे माहिती का, 24 कॅरेट सोनं ओळखायला आहे ना सोनारच पाहिजे.
नाही नाही नाही, मी डायरेक्ट बोलतो, मला राग येतो मग काय असं माहिती. हा, भंगारवाल्याचं नाही काम, ते आंबेल पाव घेऊन हिंडत आणि ते पोंगी दाबी तर पो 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 चप्पल भंगार बूट, आणि त्याच्या माग 50 माशा त्या कॅरेटवर बसेल, कुंग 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 कुंग, असं कळत नाही का आगे मोळ आहे का गावठी.
बरोबर आहे. भंगारवाल्याचं ते काम नाही.
बरं नेमकं यांना काय झालंय माहिती का, हे होऊन सबस्क्राईब नाही करणार.
बरोबर आहे.
आणि जे माणसं येडे रताळे त्यांना भरभरून सबस्क्राईब, त्यांनी बंगले बांधले हो.
तसंच.
आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांनाच वाचमीन ठेवलं हो. आणि पाठी त्यांना उठी त्या पाणी भरायला, आणि त्यांनी नगीना पिक्चर चालू त्यांचा, आणि हा खाली असा पिंडतोय नळी घेऊ, आणि काय रे काय करतो तू. तर आम्हाला एवढीच इच्छा आहे का तुम्ही आपल्या माणसाला पुढं काढावा आणि यांना पुरस्कार भेटल्याबद्दल आपण शुभेच्छा द्यायला आलो, त्याबद्दल तुमचे धन्यवाद. अजून असं कार्य करीत राहा.
आणि महत्वाची गोष्ट सदाभाऊ, वेळात वेळ काढून आले तुम्ही, ज्या शुभेच्छा द्यायला वेळात वेळ काढून आले त्यासाठी तुमचे मनस्वी आभार. काय होतं माहितीये का, सोनाराच्या शेजारी जर चहा 5 रुपये चहा विकणाऱ्या टपरीवाल्याने जर दुकान टाकलं ना, सोनाराच्या गल्ल्यावरती काही जास्त परिणाम होत नाही, बरोबर की नाही?
नाही, बरोबर
एखाद्या तरोजवरती जर एखादी माशी जर एखाद्या फळावर बसली तर जास्त फरक पडणार नाही, पण त्या फळावरती कदाचित जर एखादा ग्रॅम सोनं जर टाकलं ना, त्याची किंमतच वाढून जाते, बरोबर की नाही?
नाही, बरोबर बरोबर.
मग ती किंमत वाढून घ्यायची असेल ना तर चांगल्या लोकांच्या संगतीत राहा. संगत खूप महत्वाची आहे. आमची सदाभाऊ सारखी संगत आहे, चांगल्या विचारांच्या माणसाची संगत आहे. बघ, तुम्ही पण चांगल्या लोकांच्या संगतीत राहण्याचा प्रयत्न करा आणि मुलांना घडवा. तुमची मुलं घडले तर घर घडेल, घर घडले तर राज्य घडेल, राज्य घडलं तर देश घडेल. आणि सगळेच घडायचे असेल तर विश्व घडवायचं असेल तर हे विश्वाची माझे घर असं संतांचं म्हणणं आहे. ते घर आपण बनवण्याचा प्रयत्न करू.
हा, आणि बरोबर आहे. माऊली सांगितले ना, आता विश्वास मके देवी.
देवे म्हणजे आधी लोकांना विश्वासात घेतलंय, मग शेवटी म्हणतात सुखिया झाला. हा?
आणि आता विश्वास मके देवे म्हणजे येणे वागे नतोषावे तो सोनी मज द्यावे पसाय दाने.
बसायला बसा
हेच दान असो का या विश्वामध्ये चांगले विचार असावा आणि चांगले विश्वात वागावा.
विचार.
आता काय झालंय माहिती का, धान्याचा दुकान टाकणारा ठार आणि बारवाला पुढं. ते आता असं झालंय जे काही पुढारी फाटारी झालं का ते गावात गाव म्हणतो गावाला पुढं काढायसाठी, आणि ते त्यांना तर तिकडं गावाच्या खालतून देशी दुकान खोललं, त्यांना गावाच्या पुढं काढायच्या ऐवजी त्यांना गाव बर्बाद केलं.
बरोबर आहे.
म्हणजे असं चाललंय. आणि असं काही करू नका. तरुणाईने चांगलं राहा, चांगलं वागा आणि चांगले विचार घ्या. आणि आज जर नाही चांगले विचार घेतले तर पुढं म्हातारा झाल्यावर काहीच करू शकत नाही.
केसाव फळी एकायची दिवस येते.
हा, धन्यवाद. आता तुम्ही ठरवून घ्या बाकीचं काय. राम राम.
राम राम.